नमस्कार, स्वागत आहे सामिंद्रा गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. तर बघा चारा कशा आवडीनं खायला लागल्या शेळ्या. शेळ्या कमी झाल्यात आणि चारा तर भरपूर पावसामुळं भरपूर यायला लागलाय. दादानं आताच ही कुठून कुट्टी करून टाकली, आपल्या कट करून टाकली होती, ही कडबा कट करून टाकला होता सगळ्या जनावरांनी. आणि म्हैस गाय घेऊन गेलाय दादा, पांढरीवाली गाय आपली. आणि ही शेळ्या काय करतात, त्यांना टाकलं आणि समजा गाईला टाकलं आणि त्यांना टाकलं नाही तर गाई म्हशीचा चारा सगळा खाऊन घेतात, म्हणून दादाने ते कट करून टाकलंय टाकलंय ते आता मी टाकणार आहे. आणि आज आणखी आपण मागे एकदा फवारली होती आणि आणखी एकदा आपण मका फवारलेली आहे. आज पानं कुडतडायला लागले, आळ्या झाल्यासारख्या झाल्या, पोंग्याला मधल्या आळी झाली होती होती म्हणून, आणि म्हणून एकदा फवारलं होतं. आत्ता आणखी फवारलंय आज. बघा कशी दिसायला लागली मकावर, किती तेज आहे ती. आणि आज कोंबड्याच्या अंड्याचं एक वेगळीच घटना घडली, तुम्हाला सांगते. काय झालंय, आपण कोंबड्यांना अंडे देण्यासाठी हे इथं असं हे कट करून ठेवलं डब्बा, त्याच्यात एकच कोंबडी अंडे देत होती आणि दुसऱ्या दोन तीन कोंबड्या तिकडं वर अंडे देत होत्या. तिकडं पाच सात अंडे सापडले आज तिकडं आपल्याला वर, म्हणून आज आपण ही डब्बे ठेवले तिथं, असे दोन डब्बे वर ठेवले तर म्हणजे जरी कोंबडीवरी अंडे द्यायला गेली तरी ह्या डब्यात द्यावं. एकदम पाठीमागं ही साडी तिकडं कोपऱ्यात पडलेली होती, त्याच्यावर कोंबडीनं अंडं दिलेलं होतं. बघा इथं का आत्ता एक कोंबडी बघा वर बसलेली. आता इथं कुठंतरी अंडं दिलं असणार आहे तिनं, असं व्हायला लागलं. आणि एक कोंबडी ह्याच्यात मगाशी बसली होती, मला वाटायला इकडं अंडं दिलं काही की, हे बघा इथं अंडं दिलं आणि हे फुटलंय बघा अंड असं. आणि एक कोंबडी इथं वर चढली.
तर इथंच कुठंतरी अंड देणार ती वर आणि बघून घ्यावं लागणार आहे आपल्याला. हे बघा, अंड फोडलं. तर कोंबडी पालनात अशा पण घटना घडत असतात. चार ते पाच अंडे आपल्याला तिकडं वर सापडले, एकदम पलीकडल्या कोपऱ्यात. आज सकाळीच दिलेले असणार आहे, कारण काल मी बघितले होते तर तिथं काही नव्हतं. खा खायचं ठेवलेलं आहे तिथं आणि तिथं जायला लागली तुम्ही. वेस्टेज आहे त्याच्यात. माझ्या हातात एक अंड आहे आणि एक हातात मोबाईल असल्यामुळं मला तिला काय हा करता येईना. आता मध्ये अंड दिलेलं असणार आहे तिनं. दादा आला की मग त्याला बघायला लावावं लागणार आहे. त्याच्यावर काहीतरी झाकते मी. उतरली बघा त्याच्यात. आणि हे छोटे पिल्ले आहेत बघा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.